Hingoli जिल्ह्यामध्ये महापुरानंतर आता चक्रीवादळाचा शेतकऱ्यांना फटका बसलेला आहे. हिंगोलीच्या सेनगाव तालुक्यामधील सिंगी नाका इथे रात्री वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे झेंडूची डोलदार उभी असलेली झाडं अवघ्या वीस ते पंचवीस मिनिटात भुईसपाट झाली आहेत. दरम्यान नुकसानग्रस्त झेंडूच्या शेतातून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी समाधान कांबळे यांनी.
Hingoli जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या सोयाबीन, कपाशी, त्याचबरोबर जे खरीप हंगामातील पिकं आहेत त्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर काल रात्री झालेल्या अतिवृष्टीमुळे त्याचबरोबर वादळी वाऱ्यामुळे शेतकऱ्यांचे जे फुलोत्पादक शेतकरी आहेत त्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. आपण जर बघायला गेलं तर हे झेंडूचे झाडं आहेत. आपण सध्या सेनगाव तालुक्यातील हे शिंगी नाका परिसरातील झेंडूची झाडं आहेत आणि हे संपूर्ण झाडं जे आहेत ते कोळमळून पडलेली आहेत. रात्री साडेसहा सातच्या दरम्यानमध्ये वादळी वाऱ्यासह या भागामध्ये पाऊस झाला होता आणि ह्या झेंडू उत्पादक शेतकऱ्याचं होत्याचं नव्हतं झालेलं आहे. आपण जर बघायला गेलं तर हे झेंडू जे आहे ते दसरा दिवाळी या सणासाठी शेतकऱ्यांकडून लागवड केली जाते. काहीतरी आर्थिक स्रोत जे आहे ते मानला जातो, नगदी पीक म्हणून या झेंडू पिकाकडे पाहिलं जातं. मात्र शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. आपल्यासोबत शेतकरी आहेत. दादा, काय झालं होतं? संपूर्ण झाडं पडलेली आहेत, किती नुकसान झाले?
हे <clears throat> काल तीन वाजता तीन वाजता आम्ही काल बागवान आलते, व्यापाऱ्याला आम्ही तीस रुपयान मळा दिलता. आज तोड होती पण अचानक पारी पाणी आला साडेसहा सहाच्या दरम्यान, म्हणून हे सगळं उद्ध्वस्त मोडून सगळा झेंडू खाक झाला. आता याचे औषध पाणी खर्च याला चाळीस एक हजार रुपये लागला, खत बियाण आता कसं फेडायचं कसं काय करायचं आम्ही आता परिस्थिती हो.
बरं, अगोदरच पाऊस झाला होता त्यामुळे सोयाबीन गेली, कापूस गेली, आता झेंडू गेला, कसं धकणार?
आता काय धकणार शेत शेत सरकारच्या मदतीवर धकणार. शेतकरी तर सगळा आता गुंग झालाय, नाराजीत आहे शेतकरी पूर्ण. सगळं धिंगाणा, कापूस मोडला, झेंडू मोडला, सोयाबीन मोड आले, चक सगळा शेतीचा सत्यानाश झाला. आता सरकारनं मदत आम्हाला करावं अशी आमची अपेक्षा आहे.
निश्चित जर बघायला गेलं तर हे झेंडूचं पीक जे आहे ते सरकारच्या अनुसूचीमध्ये येत नाही, तरी सुद्धा आपण बघू शकता हे जे पीक आहे मोठ्या प्रमाणात या झेंडूच्या फुलांना झाडांना जे आहे ते फुलं लागली होती आणि आज जे आहे ते या फुलांची तोडणी होती. मात्र व्यापाऱ्याकडून जे आहे ते फुलं घेणार नसल्याचं सांगण्यात येते, त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे. आता हे या झेंडूच्या फुलांमध्ये जे पाणी साचलेलं आहे हे संपूर्ण फुलं जे आहे ते खराब होतात, त्यामुळे शेतकऱ्यां झेंडू उत्पादक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे शेतकरी तुर्तास हतबल झाल्याचं दिसून येत आहे. Samadhan Kamble, N D T V Marathi, Shingi Naka परिसर, हिंगोली.